एका महत्त्वाच्या ब्रेकिंग न्यूजने आपण सुरुवात करूया आणि ती ब्रेकिंग न्यूज अशी की मुंबईतल्या शिवाजी पार्क इथल्या रहिवाशांनी मतदानावर बहिष्कार घालण्याचा इशारा दिला. सतत उडणाऱ्या धुळीमुळे परिसरातील रहिवासी त्रस्त झालेत आणि या धुळीवर कायमस्वरूपी उपाय काढला गेला नाही तर थेट मतदानावर बहिष्कार घालण्याचा इशारा देण्यात आलाय. याबाबत वेळोवेळी आवाज उठवूनही प्रशासनाकडून कोणतेही उपाय केले जात नसल्याचा आरोप त्यांनी केला. अधिक माहिती आपण जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी विशाल पाटील आता क्षणाला आपल्याबरोबर आहेत. विशाल, हे जे दृश्य आता क्षणाचं आपण क्षणाला बघतोय की एक मैदान आणि धूळ उडते आहे, हा शिवाजी पार्कचा भाग आहे का जिथे वेळोवेळी तिथल्या रहिवाशांना या धूळ उडण्याच्या समस्येला तोंड द्यावं लागतं?
नक्कीच विशाल, कारण का शिवाजी पार्क परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात गेल्या तीन वर्षापूर्वी माती आणून टाकण्यात आली होती आणि मैदानाचं पुनर्वसन किंवा मैदानाचं कामकाज करण्यात येणार होतं. मात्र माती जी आहे ही अत्यंत निकृष्ट दर्जाची या ठिकाणी टाकण्यात आली आणि त्याचाच परिणाम हा संपूर्ण शिवाजी पार्क परिसरावरती पाहायला मिळाला होता. आपणही इतर वेळेला अनेक वेळेला या ठिकाणी येतो किंवा फेरफटका मारतो, ज्यावेळेला आपण एक दहा मिनिटं जरी या मैदानात थांबलो तरी मोठ्या प्रमाणात धूळ ही आपल्या अंगावर वरती पाहायला मिळते किंवा शरीरावरती आपल्याला धूळ पाहायला मिळते. आणि अशाच पद्धतीनं गेल्या तीन चार वर्षापासून शिवाजी पार्क परिसरातील नागरिकांना या समस्येचा सामना करावा लागतो आणि आज त्यांनी अशी भूमिका घेतलेली आहे की जर निवडणुकीपर्यंत या मैदानातली ही अतिरिक्त माती जी मैदानात आणून टाकण्यात आली होती ही माती जर काढली गेली नाही तर मात्र आम्ही येणाऱ्या निवडणुकीत म्हणजे लोकसभा निवडणुकीत निवडणुकीवरती बहिष्कार घालू, मतदानाला उतरणार नाही अशा पद्धतीचा इशारा शिवाजी पार्क परिसरातील रहिवाशांनी दिलेला आहे. कारण का वेळोवेळी याच्या आधी शिवाजी पार्क परिसरातील नागरिक आणि प्रशासन हा संघर्ष आपल्याला रस्त्यावरती अनेक वेळेला पाहायला मिळाला होता. अनेक वेळेला शिवाजी पार्क परिसरातील नागरिकांनी याच्या बाबतीत आवाज सुद्धा उठवला होता. मात्र या बाबतीत कुठच्याही उपाययोजना होत नसल्या कारणांमुळे आम्ही थेट आता निवडणुकीवरतीच बहिष्कार घालू अशा पद्धतीची भूमिका शिवाजी पार्क परिसरातील नागरिकांनी घेतली. दोन दिवसापूर्वी शिवाजी पार्क परिसरात या ठिकाणी सॉइल टेस्टिंग करण्यात आलं आणि असा एक निर्णय घेण्यात आलेला आहे की या मैदानातील माती जी आहे ही काढली जाईल. मात्र अद्याप कुठच्याही प्रकारे याच्यावरती जलद कारवाई जी आहे ही होत नाहीये. त्यामुळे शिवाजी पार्क परिसरातील नागरिकांनी आता भूमिका घेतलेली आहे की जर आम्हाला या धुळीपासून मुक्तता मिळत नसेल तर आम्ही येणाऱ्या निवडणुकांवरतीच बहिष्कार घालू अशा पद्धतीची भूमिका जी आहे ही शिवाजी पार्क येथील नागरिकांनी घेतलेली आहे. विशाल.
धन्यवाद.